हे माऊ, हे माऊ, ये माऊ, ये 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 माऊ. काय झालं ग तुला स्वीटे? काय झालं? हां मिठू आली रे मम्मा. ए माऊ, माझी माऊ आहे ती. पिल्लू ये ये इकडे ये. ही बघा माऊ बसले. ही स्वीटी नखरे करते माऊला. ये ये माऊ ये. माऊ बसली. माऊ माऊ माऊ, मम्माची माऊ आहे, मम्माची माऊ. स्वीटी नाही, मम्माची माऊ, मम्माची माऊ. म्याव. म्याव. हे म्याव. तू गुड्या. ए तुला काय करतोय तो? मामा येतोय बघ, मामा येतोय बघ पेडिग्री घेऊन. मामा येतोय आता. थांब ना, थांब ना. तो मामा आला. स्वीटी मामा आला. आता मामा एक मिनिटात मामा येणार आहे. आता मामा येणार आहे आमचा. स्वीटीचा मामा येणार आहे आता पेडिग्री घेऊन. आता स्वीटी पेडिग्री खाएगी. देखो मैं बाहर आई है स्वीटी को लेके. स्वीटीने माऊला पळवला आणि बिचारा माऊ जाऊन झाडात बसला. ए म्याव, ए म्याव म्याव, ए म्याव म्याव, माऊ माऊ माऊ. पिल्लू कुठे गेली एक माहिती नाही माझी. हे बघा मी तुळशीचं झाड लावलंय, कसं आहे बघा. हे माऊ माऊ आहे, माऊ बसलाय झाडात जाऊन. ये हा म्याव, तुला घेऊ, तुला उचलून घेऊ. पडशील पडशील. ये ती बघ, ये तू ये खाली ये, खाली ये, ये. हिच्यावरती बसायला घोडी घोडी ये, या घोडीवरती बसायला ते.
तिला आणलाय मी मोठा, तिला मोठा आणलाय
आ आणलाय. मार खाशील ना. माऊ काय करते तुला? बस ना
त्याच्यावर बसून खेळत
घोड्यावरती.
घोडा आणलाय तो प्लास्टिक
हा प्लास्टिकचा असतो तो ना.
मोठा.
हां हां हां.
कुठे भुबू ये.
ती माऊ बघ, ती माऊ आले ना तेव्हा ती नाटकी करते. ही बघ, तुम्ही मार खाशील हा.
तू माऊ.
हे माझी माऊ कुठे बसली? हे मामा आला, सुटू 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 मामा आला. कोण आहे बघ? हे घोडी आली, घोडी आली, घोडी आली. सुटी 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 सुटू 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 सुटू. कोण आलं बघ? ही बघ कशी बसली ती बघ, तिला ओरडते. ही बघ गुंडी बसली माझी बाहेर. आई गं थांब ना एक. हा दोन्ही पण घे.
घाबरते.
तो मांजर घाबरतो. हं घे जाणू.
तुला किती आहे? जिलेबी.
माझं खूप आहे, माझं शुकर कुठे गेली माऊ माझी? हां, हे बघ, खाऊ भेटला स्वीटीला, खाऊ भेटला, खाऊ भेटला.
करू बंद? बघ.
पकड.